सर, आता आपण याच्या सगळ्याबद्दल बोलतोय, परंतु मोठ्या प्रमाणात धर्मांतरित पण मुस्लिम आहेत, converted मुस्लिम, तर त्यांचं मग स्थान कुठे आहे? शिया सुन्नीमध्ये ह्या सगळ्यांमध्ये त्यांचं स्थान कुठे आहे?
असं आहे की भारतामध्ये जी धर्मांतरं झाली वेगवेगळ्या कारणाने झाली.
हम्म. बरोबर.
स्वामी विवेकानंदांचं इंटरप्रिटेशन वेगळं आहे, त्यानंतरच्या लोकांचं इंटरप्रिटेशन वेगळं आहे.
हम्म. बरोबर.
तर सुन्नी असल्यामुळे जास्तीत जास्त धर्मांतर झाल्यानंतर लोकांनी सुन्नी, पण एवढंच आहे, शिया आणि सुन्नी हे दिसतं.
हम्म.
पण मी जे मगाशी म्हटलं ना, हानफी, हानबली, शाफी, मालिकी, यापैकी मी कोण आहे हे मलाही माहिती नाही, असं अनेकांना माहिती नसतं.
हम्म. हम्म. बरं. हां.
तो मुस्लिम आहे आणि शा शिया आहे का सुन्नी आहे एवढं परत पर्यंत त्यांना माहिती असते.
हां.
आणि जास्तीत जास्त तबलिकी आहे का बरेलवी आहे इथपर्यंत लोकांची मजल जाते.
हम्म. हम्म.
पण सगळेच तबलिकी नसतात आणि सगळेच बरेलवी नसतात.
हम्म.
सामान्य पद्धतीने आपलं दिनचर्या करणारे, रोजचे व्यवहार करणारे असे मुसलमान असतात.
हम्म.
त्यांच्या डोक्यात ना या सगळ्या गोष्टी कधी बसलेल्याच नाहीत.
हम्म.
या जातीय अस्मिता म्हणजे धार्मिक अस्मिता असू शकतात, पण जातीय अस्मिता तेवढ्या तीव्र स्वरूपामध्ये समाजात दिसून येत नाहीत.
हम्म. हम्म.
पण आत्ता जेव्हा जात गणना होणार आहे, जाती आरक्षणाचे लाभ मिळणार आहेत वगैरे वगैरे, ह्याच्यातून मग आता पुन्हा हे सगळे जाती डोकेवर काढायला लागतील आणि नोंदणी करतील.
हम्म. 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 पण सर, आता मी हाच प्रश्न परत वेगळ्या पद्धतीने विचारतो की जे इस्लाममध्ये जे स्वतःला उच्चवर्णीय समजतात किंवा जे आम्ही श्रेष्ठ आहोत असं समजतात, त्यांच्या दृष्टीनं जे समजा प्युअर आहेत, शुद्ध वंश असं ज्यांना समजलं स्व स्वतःला समजतात, अशांच्या दृष्टीने हे जे धर्मांतरित मुस्लिम आहेत ते यांच्याकडे कसं पाहतात?
हम्म. हम्म. हम्म.
माझा हा प्रश्न आहे.
मला असं म्हणायचं की भारतामध्ये आज जो मुस्लिम समाज आहे त्यातला पंच्याण्णव टक्के मुस्लिम हा भारतीय आहे, इथला आहे.
हम्म. हम्म. बरं. धर्मांतरित आहे.
धर्मांतरित, ऑफकोर्स धर्मांतरितच आहे.
बरं.
पाच एक टक्के असले तर ते वेगवेगळ्या मुस्लिम राष्ट्रातून इकडे आलेले असू शक.
हम्म. तुर्कस्तान वगैरे इकडनं जे मुघलांच्या वंश.
तर हा तो तो एक मुद्दा तुम्ही विचारलेला तो मगाशी राहिला, हा हा मुद्दा पूर्ण करून तिकडे रा येतो.
हम्म.
तर पंच्याण्णव टक्के भारतीय मुसलमान हे भारतीय मूळ निवासी ज्याला आपण म्हणूया, आणि मग त्या या इथल्या सामाजिक परिस्थितीचा एक भाग झालेले ते आहेत.
बरोबर. बरोबर.
तेव्हा त्यांनी शिया व्हायचं का सुन्नी व्हायचं हे नाही आहे.
हम्म.
सुन्नींच्या प्रभावातून झाल्यामुळे ते सुन्नीच आहेत. पण तुम्ही याच्यातले आता कुरेश फॅमिली पैगंबरांच्या याच्यात होती, सय्यद आहेत, पठाण हे स्वतःला वरचे मानतात.
हम्म. हम्म.
पण गंमत अशी आहे, मी नाशिकला गेलो होतो, तिथे डोंबाऱ्याचा खेळ करणारे काही आदिवासी होते. म्हणजे ते ता दोन्ही बाजूला तर काटे लावणार, तार लावणार, ते डोंबारी.
हम्म. त्याच्यावरती चालणार वगैरे.
हां, अर्थात ते आदिवासी आहेत, मागास आहेत, पण त्यांची आडनाव विचारल्यानंतर पठाण, सय्यद अशी ठेवली.
बरोबर बरोबर.
म्हणजे धर्मांतर होत असताना सुद्धा आपल्याला वरच्या जातीचं आडनाव घ्यावं <laughs> अशा पद्धतीने एक एक खोट्या गोष्टी त्यांनी चिपकल्या, म्हणजे मोठं आडनाव घेतलं.
हम्म हम्म. बरं. अच्छा. हम्म हम्म.
माझ्या माहितीत आहे की पुणा कॉलेजमध्ये तांबोळी नावाचे प्राचार्य होते, पण तांबोळी म्हणजे ओबीसी.
हम्म. हम्म.
मग त्यांना असं वाटलं की नको, आपण तांबोळीपेक्षा नाव बदलूया आणि सेक करून घ्या, म्हणून एन डी सेक हे प्राचार्य झाले होते.
हम्म.
पण ते मी तांबोळी हे सांगायला ते ला लाजत होते.
कमीपणा वाटतं.
हां, अशा एक अस्मिता असतात. मगाशी तुम्ही जो मुद्दा मांडला, राहिला पुसटला, तर आपल्याकडे स्वातंत्र्य आंदोलनाच्या काळात खिलाफत मुवमेंट झालेली होती.
हम्म हम्म.
आणि खिलाफत मुवमेंटचं काय झालं की ब्रिटिशांनी ही खिला खलिफा पद्धत ते त्याची काही ठिकाणी चालू होती आणि ती बंद केली होती, आणि ती पुन्हा चालू राहावी अशा हेतूने काही मुस्लिम राष्ट्राने केलं आणि ते महात्मा गांधींनी आणि इथल्या मुस्लिमांना खुश करण्यासाठी, त्यांना स्वातंत्र्य आंदोलनाच्या याच्यामध्ये खेचण्यासाठी ते केलं.
खलिफाच्या ह्याच्यात. हम्म. त्यांना पाठिंबा दिला. हम्म.
त्याच काळात म्हणजे एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान तिथे कमाल पाशा होता, तो अधिक आता तुर्क प्रागतिक विचाराचा होता.
हम्म. हम्म.
त्यांनी तिथे समान नागरिक कायदा आणला होता, बुरख्यावरती बंदी घातलेली होती आणि निमूट पद्धतीने लोकांनी ते स्वीकारलेलंही होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
आता ती परिस्थिती पुन्हा आता राहिलेली नाही, आता पुन्हा तिकडे कट्टरतावाद पुन्हा शिरकाव झालेला आहे.
ते कट्टरतावादी ते. हम्म.
तर वेगवेगळ्या देशाच्या ज्या भौगोलिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय परिस्थितीचा तिथे तिथे प्रभाव हा पडलेला आहे.
हम्म. सर, भारतामध्ये शिया आणि सुन्नी याशिवाय अजून इतर कोणते पंथ आहेत ज्यांचा प्रभाव आहे?
याच्या भारतामध्ये जास्तीत जास्त जे आहेत ना हनफ हनफी लोक आहेत आणि दक्षिणेकडे शाफी आहेत.
हम्म. हम्म.
पण यातले हनबली जे आहेत ते थोड्या प्रमाणात आणि ते वहाबी पंथाकडे झुकणारे असतात.
हम्म. हम्म.
आणि ह्या जो पंथ आहे तो अधिक कट्टर असतो, फॅनॅटिक असतो आणि देवबंदच्या याच्यावरती सुद्धा त्यांचा अधिक प्रभाव असतो.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळा ते फतवे वगैरे काढण्यात वगैरे येतात. तर या यांचा देवबंदींचा प्रभाव हा भारतीय मुसलमानांच्यावरती जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण या सगळ्या ह्याच्यामध्ये भारतामध्ये सुफिझमचा एक चांगला प्रभाव आहे. म्हणजे आपण खेडशिवापूर असेल, शेख सल्ला असेल, वेग अजमेरची दर्गा असेल, हे सगळे सुफी संतांच्या दर्गा आहेत. आणि या सुफींचे जे भक्त आहेत, अनुयायी आहेत, ते फक्त मुस्लिम नाही आहेत, ते हिंदूसुद्धा आहेत.
हिंदू पण आहेत, इतर धर्मीय पण आहेत.
हां, म्हणजे त्याग करणं, प्रेम असेल, समाजसेवा असेल, मानवता असेल, करुणा असेल, असे त्यांचे ते तत्व, बंधुत्व हे तत्व होते.
हम्म.
पण कालांतराने हे सुफी संतांची जी परंपरा, मुर्शेद बनवणं, भक्त बनवणं, आणि मग ह्याच्यामध्ये काय झालं की आजार झाल्यास दुवा का पाणी देणं, याच्यातून बऱ्याच प्रमाणामध्ये अंधश्रद्धासुद्धा जपल्या गेलेल्या आहेत.
हम्म. हम्म. बरं.
तर म्हणून सुफीच्या नावाने कार्यरत असणारे आजचे सुफी ओरिजिनल सुफी असतीलच असंही काही सांगता येत नाही.
हम्म. असं सांगता येत नाही. बरं.
म्हणून ह्या सगळ्या जागरूक पद्धतीने तपासणी व्हायला.
म्हणजे पंथ बरेच आहेत असं म्हण.
पंथ, हां, पंथ म्हणजे भारतातले शिया सुन्नी व्यतिरिक्त जे मी शियांच्यामधले चार पाच सांगितले, तसं सुन्नींच्यामधले हे चार आहेत आणि सुन्नींच्यामध्ये बरेलवी आणि देवबंदी याही पद्धतीने आहेत.
हम्म. हम्म.
आता ह्याच्यामध्ये जाती व्यवस्थेचा अजून प्रभाव पडलेला आहे.
बरोबर.
तेव्हा हे सगळं होमोजिनियस आहे असं नाही.
हम्म.
हेट्रोजिनियस म्हणजे वैविध्यता त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म.
आणि या सगळ्याचा हे असले तरी अल्लापुढे शरणागती, प्रेषितासमोर शरणागती हा त्यांचं एक आहे.
हम्म.
म्हणून आपलं प्रबोधन करत असताना आम्हाला या सगळ्या गोष्टींचा विचार करून परिवर्तनाची भाषा करावी लागते.
हम्म.